नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. मार्केटपेक्षा स्वस्त व कमी वेळेत घरच्या घरी शुद्ध स्वरूपात पनीर तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेणार आहोत, अगदी दोन ते तीन चमचे इतके. एक लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध फुल फॅट असलेलेच घ्यायचे आहे. आपण हे सर्व दूध एका चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित असे गाळून घ्यायचे आहे, त्यामुळे दुधातील काही कचरा असेल तर तो निघून जाईल. हे गाळलेले दूध आता आपण गॅसवर उकळण्यासाठी ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच अशी राहू द्या. तुम्ही पाहू शकता दुधाला अशी छान उकळी आलेली आहे. दुधावर आलेली साय झारीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा दोन मिनटं दूध छान असे उकळू द्यायचे आहे. आपण दूध फाटण्यासाठी त्यामध्ये व्हिनेगरचा वापर करणार आहोत. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस त्याच प्रमाणात घेऊ शकता. अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपण आता दोन चमचे व्हिनेगरचे टाकून घेणार आहोत. व्हिनेगर पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. उकळत्या दुधामध्ये आपण थोडे थोडे घातलेले आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता दूध आता फाटण्यासाठी हे पहा सुरुवात झालेली आहे. पनीर आता जमा होताना दिसत आहे. एका भांड्यावर चाळण ठेवून त्यावर कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. कॉटनचा कपडा हा पातळच घ्यावा. आता हे सर्व फाटलेले दूध आपण थोडे थोडे कपड्यावर टाकणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पातेल्यातले काढून घ्यायचे आहे. त्यावर आता थोडे थंड पाणी घालून स्वच्छ असे धुवून काढायचे आहे. आता त्यावर थोडे थोडे असे थंड पाणी टाकणार आहोत. आता आपण ह्याची पोटली बांधून घेणार आहोत. एका चाळणीवर ही पोटली आता व्यवस्थित अशी मध्यभागी ठेवायची आहे. त्यावर जड वस्तू म्हणून आपण खलबत्ता ठेवणार आहोत. व्यवस्थित असा मध्यभागी ठेवायचा आहे. दोन तास पण पनीर हे सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता आता आपण ही पोटली व्यवस्थित अशी सोडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कमी वेळेत हे पनीर आपले तयार झालेले आहे.
पनीर हे हाडांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. त्याचबरोबर पनीरमध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते. आता आपण एका डब्यामध्ये पनीर काढून घेतलेले आहेत. त्यावर थोडेसे पाणी घालणार आहोत, त्यामुळे पनीर हे नरमच राहणार आहे. जसे डेअरीमध्ये मिळते त्याच पद्धतीने तयार झालेले आहे. पाणी टाकल्यामुळे पनीरवर कडक अशी लेयर तयार होणार नाही, ते नरमच राहणार आहे. आता हा डब्बा तुम्ही एक दोन दिवसाकरता फ्रीजमध्ये ठेवू शकता. पनीर लगेच वापरणार असाल तर त्यावर पाणी न घालता वापरू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशा पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.